नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण कोलीमचं लोणचं बनवायचं आहे, ओल्या कोलीमचं. तर त्यासाठी मी इथे ओला कोलीम धुवून कपड्याने त्याचं पाणी गाळून वगैरे सुका पूर्ण असं त्यातलं पाणी काढून टाकलं आहे आणि तो घेतला आणि तो एक कप भरला इथे. आता या एक कप कोलीमसाठी ना मी हे थोडंसं मीठ घेणार आहे अगोदर. हे बघा मंडळी, जे मीठ टाकून घेतल्याच्या नंतर मी ह्या हिरव्या मिरच्या घेतल्या दहा बारा आणि मध्ये चीर देऊन त्यासुद्धा ह्याच्यात मिक्स केल्यात आणि लसणीच्या पाकळ्या सालं काढून ठेचून घेतल्या आणि त्या ह्याच्यामध्ये टाकल्यात. आणि असं बारीक फक्त पातळ थर लावायचा ताटामध्ये आणि याला पूर्ण एक दिवसाचं ऊन द्यायचं, कारण ते एक वर्ष असं एक दिवसाचं ऊन दिलं ना तर ते पूर्ण वर्षभर लोणचं टिकतं. आणि याला लोणच्याप्रमाणेच खायचं असतं, भाजीप्रमाणे नाही. आता मी याला एक कपडा लावणार आणि याला आजच्या दिवसाचं ऊन देणार आणि परत संध्याकाळी कपडा बांधूनच त्याला पंख्याखाली सुकवून घेणार. याप्रमाणे आपण हा सफेद कपडा त्याच्यावर बांधून घेतलाय. आता याला मी उन्हात ठेवते. हा बघा मंडळी, कोलीम आपला सुकून झालाय. हा मी कमी प्रमाणात करून दाखवते तुम्हाला. आणि याला मी पुरं दिवसाचं ऊन देऊन नंतर संध्याकाळी पंख्याखाली सुकायला पण ठेवलं होतं, त्यामुळे आता ह्याच्यामध्ये ओलसरपणा काहीच नाही आहे. आणि आता आपण लोणच्यासाठी लागणारं सामान बघू. इथे दोन चमचे तिखट मसाला घेतला आहे मी, आपला जो घरातला असेल ना वापरायचा तो घ्यायचा. एक चमचा हळद घेतली आहे. इथे चार हिरव्या मिरच्या मध्ये चीर देऊन घेतली आहे. इथे एक आखी लसणाची गड्डी सोलून ठेचून घेतली आणि इथे एक कैरी घेतली आहे. आणि आपल्याला हिंग लागेल आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं. मीठ थोडं जास्तच टाकायचं, जास्त म्हणजे जेवढं पाहिजे तेवढंच घ्यायचं. आणि एकीकडे मी तेल गरम करायला ठेवलं आहे आणि आता आपण हे फोडणी घालून घेऊया. इथे तेल गरम झालं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण लसूण घालून घेऊया. मी कोलीम थोडा असल्यामुळे लसूण एकच गड्डी घेतलाय. पूर्ण वर्षभराचं करायचं असेल त्यावेळेला तीन गड्डा लसूण घ्यायचा.
गॅस कमी करते, मिरच्या टाकून घेते, कैरी टाकली आणि गॅस कमी करून थोडा कैरीचा कलर चेंज करून द्यायचा. आणि मी मगाशीच सांगितलं तुम्हाला, हे लोणचं लोणचं करतोय ना आपण कोलीमचं, तर ते लोणच्याप्रमाणेच खायचं. आता आपण हिंग टाकूया थोडा, जास्त नाही घेतलंय, एक चिमूट घेतलाय, जास्त पण नाही घ्यायचा कारण मग वास नको यायला हिंगाचा. कैरी आपली थोडीशी नरम झाली पाहिजे. आता आपण हळद आणि तिखट मसाला टाकून घेऊया. कोलीम आहे ना, त्यामुळे आंबटपणा, कोलीमला मच्छीचा प्रकार आहे त्यामुळे आंबटपणा थोडा पाहिजे ना, म्हणून आपण कैरी टाकली आहे. आता आपण कोलीम पण टाकून घेतलाय. आणि याला ना आता पाणी पाण्याचा वगैरे काहीच नाही वापर, हे एवढं परतून घ्यायचं ना की याला तेल सुटलं पाहिजे. मी याच्यात आता मीठ टाकून घेते.
मीठ आपल्या चवीप्रमाणे किती पाहिजे ते, जास्त पण खारट नाही करायचं की खाताच येणार नाही. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि सोडून नाही जायचं, हलवत राहायचं इथे. आणि याला पाच ते सात मिनटं ना कंटिन्यू हलवायचं. त्यातलं तेल बघा पूर्ण शोषून घेतलंय कोलीमने. आणि मी एकीकडे तेल गरम करून ठेवलंय, कारण कोलीमच्या वरपर्यंत तेल आलं पाहिजे. त्यातलं अर्ध तेल आपण आता कोलीमने तेल सोडलं ना की मग परत आपण ह्याच्यामध्ये अर्ध तेल घालणार आणि नंतर अर्ध तेल आपण, आणि हे काचेच्या बरणीत किंवा काचेच्या डब्यामध्येच ठेवा, प्लॅस्टिकच्या बरणीत किंवा प्लॅस्टिकच्या डब्यात ठेवू नका. आणि मी हे झाल्यानंतर मी फ्रीजमध्येच ठेवणार आहे. एक दिवस मी बाहेर ठेवणार मुरायला, एक दोन दिवस, आणि मग फ्रीजमध्ये ठेवणार. तर याचा फक्त मच्छी नसेल त्यावेळेला याचा वाप उपयोग होणार आपल्याला. तरी माझा एक दीड महिना जाईल याच्यावर थोडं थोडं घेऊन. हे बघा आपला कोलीम आता एकदम सुका झालाय. आता आपण ह्याच्यामध्ये थोडं तेल टाकायचं परत, थोडंसं टाकायचं. आता याच्यात तेल सुटतंय ना, आता थोडं टाकायचं. आणि आता ह्याला दोन मिनटं फक्त मिक्स करायचं. मी आता गॅस बंद करून टाकते आणि हे थंड झालं की मग आपण काचेच्या डब्यात भरून घ्यायचं. हा बघा मंडळी, कोलीम आता मी ह्या काचेच्या डब्यामध्ये काढते आणि उद्या बरणी आणून त्या बरणीमध्ये भरून ठेवणार मी, कारण माझ्याकडे आता भरपूर बरण्या झाल्या आहेत आणि त्या लोणच्या प्रीमिक्सने वगैरे सगळं भरलेले आहेत.
जिरा पावडर वगैरे भरून ठेवले ना, त्याने भरले आहेत सगळ्या. आता मी ह्याच्यात काढते. काचेचा डबा व्यवस्थित धुवून पुसून चांगला सुकून घेतला आहे. आणि उद्या बरणी आणणार आणि त्याच्यावरती अजून मग तेल टाकणार. आता ह्याच्यावर मी थोडं तेल टाकते. खूप मस्त झालं आहे, वास तर एवढा मस्त येतोय. पावसाळ्यात कशी मच्छी वगैरे भेटत नाही ना, मग त्यावेळेला थोडंसं आपलं हे चपाती भाकरीबरोबर घेतलं किंवा भाताबरोबर तोंडी लावायला घेतलं, डाळ भात आणि कोलीमचं लोणचं. आता आपण ह्याच्यात तेल टाकूया वरून. तेल आता मी गार करून घेतलं आहे. आता हे थोडा वेळ मी असंच ठेवणार आहे उघडं आणि नंतर मग त्याला पूर्ण गार झालं की झाकण लावून टाकणार आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.